भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या आपल्या या सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले आपल्या महानगराचे अध्यक्ष माननीय दयाशंकर तिवारीजी, माननीय आमदार आणि शिवसेनेचे नेते कृपाल तुमानेजी, सन्माननीय राजू हडपजी, संजय भेंडेजी, अविनाश ठाकरेजी, मुन्ना यादवजी, प्रकाश भोयरजी, किशोर वानखेडेजी, माननीय नानाजी शामकुळे, रमेशजी सिंगारे, गिरीशजी देशमुख, विजयजी राऊत, रितेशजी गावंडे, या ठिकाणी उपस्थित आपले सर्व उमेदवार, प्रभाग 16 मधले आपले उमेदवार अनिल दांडेकर, वर्षाताई चौधरी, त्याचप्रमाणे लखन येरावार, लक्ष्मीताई यादव, प्रभाग 17 मध्ये आपले उमेदवार सौ श्रद्धा विजय चुटेले, सौ सविता धर्माळे, श्री प्रमोद चिखले, श्री मनोज साबळे, प्रभाग 35 मधले आपले उमेदवार श्री संदीप गवई, पूजाताई भुगावकर, विशाखाताई मोहोळ, रमेश भंडारी, 36 मधले आपले उमेदवार अमोल शामकुळे, मायाताई हाडे, शिवानी दाणी, ईश्वर ढेंगळे, 37 मधले आपले उमेदवार निधी तेलगोटे, संजय उगले, अश्विनीताई जिचकार, दिलीपजी दिवे, प्रभाग 38चे आपले उमेदवार आनंद नितनवरे, प्रतिभा विनोद राऊत आणि माहेश्वरी पटले. या ठिकाणी मंचावर उपस्थित भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व माझ्या लाडक्या बहिणी आणि तितक्याच लाडक्या भावांनो, मला अतिशय आनंद आहे की आज या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने मी आपल्यामध्ये माझ्या घरी आलेलो आहे. दक्षिण पश्चिम नागपूर, अरे मी आगे बढ़लो तर पडून जाईल आता, थांब शांत राहा. कुठे उभा आहे मी? जास्त आगे बढ़लो तर पडून जाईल ना, त्यामुळे शांत राहा बेटा, बस बस बस, शांत राहा आता. चल भाषण ऐक माझं. हो ना, घर की मुर्गी दाल बराबर नका करू. आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की या ठिकाणी दक्षिण पश्चिम नागपूरच्या उमेदवारांचा प्रचार करण्याकरता आपल्या सर्वांमध्ये मी उपस्थित आहे. खरं म्हणजे दक्षिण पश्चिम नागपूर हा मतदारसंघ याकरता महत्वाचा आहे की या
या मतदारसंघाने साधा आमदार असलेल्या देवेंद्र फडणवीसला मुख्यमंत्री केलं आणि देवेंद्र फडणवीसचा देवाभाऊ झाला ते या दक्षिण पश्चिम नागपूरमुळेच. आणि म्हणूनच
आज खरं म्हणजे आपलं जे नागपूर शहर आहे, या शहरामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये झालेलं परिवर्तन, गेल्या 10 वर्षात झालेला बदल हा आपण सगळ्यांनी अतिशय जवळून बघितलेला आहे. आपले नेते माननीय नितीनजी गडकरी यांच्या नेतृत्वामध्ये ज्या प्रकारे केंद्र सरकार आणि राज्य सरकारने नागपूर शहराचा चेहरा मोहरा बदलला हे आपण सगळ्यांनी जवळून बघितलंय. आज हे नागपूर शहर एक असं शहर झालंय की ज्याच्यामध्ये दयाशंकरजी मला आठवण करून देत होते, 1997ला जेव्हा मी महापौर झालो त्यावेळी या नागपूर शहरामध्ये पिण्याच्या पाण्याच्या 8 टाक्या होत्या. आज या नागपूर शहरामध्ये पिण्याच्या पाण्याच्या 105 टाक्या आपण तयार केलेल्या आहेत. 24/7 पाण्याची योजना या ठिकाणी आपण केली आणि या योजनेच्या माध्यमातून आज नागपूर शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं पाणी पुरवठा आपण करतो आणि त्या माध्यमातून आपल्याला खऱ्या अर्थानं एकमेव हे शहर आहे की ज्या शहरामध्ये उन्हाळ्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात मोर्चे निघत नाहीत, तर लोकांना पाणी मिळतं. आता केवळ नागपूरचा आउटर भाग आहे की ज्यामध्ये पिण्याच्या पाण्याची कमतरता आहे, तिथेही नवीन योजना आपण तयार केली, सुरू केली, काम चालू केलं, टाक्या बनतायत. मला विश्वास आहे की 3 वर्षानंतर हे पहिलं शहर असेल जे 100% टँकर मुक्त असेल, कोणालाही टँकरची गरज ही या ठिकाणी पडणार नाही. आज नागपूर शहरामध्ये वेगवेगळ्या योजना ज्या केल्या, या ठिकाणी सीवर लाईनचं काम, या ठिकाणी गटर लाईनचं काम, पावसाळी नाल्यांचं काम. आज नागपूर शहर हे पहिलं शहर आहे की ज्या शहरामध्ये गटारीचं पाणी, विष्ठेचं पाणी याच्यावरही आपण प्रक्रिया करतो, प्रक्रिया करून त्यातनं गॅस तयार करतो आणि शुद्ध केलेलं जे पाणी आहे हे पाणी वीज निर्मिती करता विकतो. म्हणजे जे घाणेरडं पाणी आहे, जे विष्ठेचं पाणी आहे, ते पाणीही विकून आज नागपूर महानगरपालिकेला पैसा मिळतो. देशातलं पहिलं मॉडेल हे या नागपूर शहरामध्ये आपण तयार केलं आणि आता संपूर्ण देशात हे मॉडेल चाललेलं आहे. आज नागपूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात सिमेंट कॉन्क्रीटचे रोड आपण तयार केले. आज आपण बसलोय तो रोड बघा, या दक्षिण पश्चिम मध्ये कुठल्याही भागात जाऊन रोड बघा, नागपूर शहरातल्या कुठल्याही भागात जाऊन रोड बघा, सर्व प्रमुख रस्ते हे या ठिकाणी कॉन्क्रीटचे आपण केले. एक जमाना आम्ही महानगरपालिकेत बघितलेला आहे की ज्यावेळी दरवर्षी तेच ते रस्ते केले जायचे, त्याच्यावर पुन्हा खड्डे पडायचे, पुन्हा तेच रस्ते केले जायचे. आता असे कॉन्क्रीटचे रस्ते आपण तयार केले आहेत, 50 वर्ष या रस्त्यांवर डागडुजी करण्याची आवश्यकता नाही, एक पैसाही खर्च करण्याची आवश्यकता नाही. आज आपण पाहू शकतो नागपूर शहरामध्ये फ्लायओव्हरचं एक असं जाळं आपण तयार केलेलं आहे. एकमेव मेट्रो सिटी आहे ज्या मेट्रो सिटीमध्ये आजही ट्रॅफिकची स्पीड मेंटेन आहे. नाहीतर देशातल्या कुठल्याही मेट्रो सिटीमध्ये जाऊन पहा, 10 ते 12 किलोमीटरपेक्षा जास्त वेगाने तिथे गाड्या चालू शकत नाही. पण नागपूरमध्ये आजही एका कोपऱ्यातनं दुसऱ्या कोपऱ्यामध्ये 20 मिनिटात, अर्ध्या तासात जाता येतं. अशा पद्धतीनं पुढच्या 50 वर्षाचा विचार करून या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर आपण तयार केला आहे. आज आपण पाहू शकतो आपण तयार केलेले बगीचे असतील, आपण तयार केलेली उद्यानं असतील, खेळाची मैदानं असतील, आपला सोनेगाव तलाव असेल, तिकडे सक्करदरा तलाव असेल, इकडे शुक्रवारी तलाव असेल, प्रत्येक तलावाचं संवर्धन करून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण हा प्रयत्न केला की त्या तलावाचं पुनरुज्जीवन झालं पाहिजे, पर्यावरण पूरक नागपूर हे तयार करण्याचा प्रयत्न आपण केला. आज पर्यटनाच्या दृष्टीने गोरेवाड्यामध्ये आपण त्या ठिकाणी झू तयार केला, तिथे आफ्रिकन सफारी आता सुरू झाली आहे, इंडियन सफारी आपण सुरू करतो. पुढच्या काळामध्ये 25 लाख पर्यटक एकट्या गोरेवाडा झू मध्ये येतील अशा पद्धतीनं त्याचा विकास आपण सुरू केलेला आहे. या नागपूर शहरामध्ये पर्यटन असो, या नागपूर शहरामध्ये खेळाच्या सुविधा असो, मानकापूरचं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आज आपण त्या ठिकाणी 400-450 कोटी रुपये खर्च करून वर्ल्ड क्लास व्यवस्था उभ्या करतो. छोटे छोटे तर आपण मैदानं तयार केली, पण आपल्या मुलांना आंतरराष्ट्रीय स्तरावर जायचं असेल तर त्या लेवलचं स्टेडियम आवश्यक होतं. वेगवेगळे जे खेळ आहेत, स्विमिंग पासनं, हॉकी पासनं, फुटबॉल पासनं, बॅडमिंटन पासनं, बास्केटबॉल पासनं, बॉक्सिंग पासनं जे सगळे महत्वाचे खेळ आहेत, या सगळ्या खेळांकरता आंतरराष्ट्रीय स्तराची व्यवस्था ही मानकापूरला तयार होते आहे. किंबहुना महाराष्ट्रातलं नाही, देशातलं सर्वोत्तम अशा प्रकारचं खेळांचं स्टेडियम आपण मानकापूरला तयार करतो आणि पुढच्या टप्प्यामध्ये त्या ठिकाणी स्पोर्ट्स युनिव्हर्सिटी आपण तयार करतो आहोत, जेणेकरून नागपूरमधनं उत्तम खेळाडू तयार झाले पाहिजे. आज आपण बघा, नागपूर शहरामध्ये देशातल्या सगळ्या आयकॉनिक इन्स्टिट्यूशन्स आपण आणल्या. एम्स आणलं, या ठिकाणी आपण IIIT आणली, या ठिकाणी आपण मॅनेजमेंटचं आपलं स्कूल आणलं, या ठिकाणी लॉ स्कूल आपण आणलं, आपण IIM या ठिकाणी आणलं, सिम्बिओसिस या ठिकाणी आणलं, नरसी मुंजी आपण या ठिकाणी आणलं. ज्या कॉलेजेस करता आणि ज्या इन्स्टिट्यूशन करता देशभरामध्ये आपल्या विद्यार्थ्यांना जावं लागायचं, 4-5 विद्यार्थ्यांना केवळ ऍडमिशन मिळायची, त्याच्याकरता इतक्या चकरा माराव्या लागायच्या. आज ते सगळे आयकॉनिक इन्स्टिट्यूशन नागपूरमध्ये आहेत आणि आपल्या नागपूरच्या मुलांना नागपूरमध्येच त्या ठिकाणी शिकायला मिळत आहे. आणि हे सगळं करत असताना आपण आपल्या मुलांच्या हाताला काम मिळालं पाहिजे म्हणून मिहान असेल, MIDC असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उद्योग आणले. आज समृद्धी महामार्गामुळे नागपूर औद्योगिक नगरी झाली. मला सांगताना आनंद वाटतो, आपण ITचा विचार केला तर देशामध्ये जगामधल्या ज्या 6 प्रमुख IT कंपन्या आहेत, देशातल्या कुठल्याही शहरामध्ये 6च्या 6 IT कंपन्या नाहीत. कुठे 4 आहेत, कुठे 3 आहेत, कुठे 5 आहेत. नागपूर एकमेव असं शहर आहे की ज्या शहरामध्ये या 6 IT कंपन्या आहेत आणि त्या ठिकाणी हजारो आपले पोरं आज काम करतायत. एवढंच नाही तर माननीय गडकरी साहेबांनी आणि मी सांगितलं होतं, नागपूर शहरामध्ये 1 लाख तरुणांच्या हाताला काम देऊ. आज 1 लाखाच्या पलीकडे आम्ही चाललो गेलो. आमच्याकडे कंपनी आहे, यादी आहे, लिस्ट आहे, मुलांच्या हाताला आपण काम देतो. आणि आता मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री या ठिकाणी आणली आहे. एकट्या सोलर मॉड्यूलची जी इंडस्ट्री आपण आणली आहे, ज्यात सोलर मॉड्यूल, वेफर, इनगोट असं सगळं असेंब्ली तयार होणार आहे. याच्या 4 कंपन्या नागपुरात आलेल्या आहेत. या 4 कंपन्या मिळून देशातली सर्वात मोठी कॅपॅसिटी ही नागपूरमध्ये तयार होते आहे. त्यातल्या एका कंपनीचं काम आता अंतिम टप्प्यात आहे, त्यांनी प्रोडक्शन सुरू केलेलं आहे. आणि या 4 कंपन्या मिळून 1 लाख लोकांना त्या ठिकाणी रोजगार देणार आहेत. आता नागपूरमध्ये डिफेन्स क्लस्टर आपण तयार करतो. नागपूरमध्ये या ठिकाणी आपण फ्लाईटच्या संदर्भात, विमानाच्या संदर्भातलं क्लस्टर तयार करतो, MROचं क्लस्टर तयार करतो. आणि या सगळ्या गोष्टी हवेत नाही आहेत, या झालेल्या आहेत किंवा अंतिम टप्प्यामध्ये आहे. आता मिहानचा दुसरा टप्पा म्हणजे आपलं नवीन एअरपोर्ट, या नवीन एअरपोर्टचं काम देखील आपण सुरू केलेलं आहे. नागपूरमध्ये देशातलं एक अत्यंत महत्वाचं एअरपोर्ट आपण तयार करतो. यामुळे हजारो हजारो हातांना काम देण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे, किंबहुना दिलेला आहे आणि भविष्यात देखील आपण हे या ठिकाणी देण्याचं काम करणार आहोत. बंधू भगिनींनो, हे सगळं करत असताना नागपुरातल्या सामान्य माणसाचा विचार देखील आपण केला. आज सामान्य माणसाकरता आरोग्याची व्यवस्था असली पाहिजे म्हणून खऱ्या अर्थानं सामान्य माणसाचे जे दवाखाने आहेत, आपलं मेडिकल कॉलेज आणि मेयो हॉस्पिटल या दोन्हीमध्ये आधुनिक अशा प्रकारची व्यवस्था उभी केली. मेडिकलला 700 कोटी रुपये दिले, मेयोला 500 कोटी रुपये दिले. आज आपण मेडिकलमध्ये जाऊन बघा, त्या ठिकाणी झालेलं काम, उभं राहणारं इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट हॉस्पिटलला लाजवेल अशा पद्धतीचं आहे. तिथले ऑपरेशन थिएटर, तिथले इक्विपमेंट हे प्रायव्हेट हॉस्पिटलपेक्षा चांगले आहेत. तिथल्या इमारती प्रायव्हेट हॉस्पिटलपेक्षा चांगल्या इमारती या आपण त्या ठिकाणी तयार करतो. सामान्य माणसाला परवडेल अशा पद्धतीचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. 200 बेडचं एक कॅन्सर हॉस्पिटल देखील त्या ठिकाणी आपण तयार करतो. सामान्य माणसाला कुठल्याही पद्धतीत आरोग्याचा खर्च परवडला पाहिजे हा आपला प्रयत्न आहे. आणि एवढंच नाही तर महाराष्ट्र शासनाच्या वतीनं महात्मा फुले जनारोग्य योजना मी सुरू केली. या महात्मा फुले जनारोग्य योजनेच्या माध्यमातून तुमच्याकडे कुठल्याही प्रकारची कागदपत्र असो, कुठलंही रेशन कार्ड असो, तुमचं उत्पन्न किती असो, सगळ्यांना 5 लाखापर्यंतचा इलाज आता आपण मोफत केलेला आहे, त्यांना कुठलाही पैसे देण्याची आवश्यकता नाही. आणि यासोबत केवळ 5 लाखापर्यंतचा इलाज मोफत नाही, तर 10 बिमाऱ्या अशा आहेत की ज्या संदर्भात आमच्या लक्षात आलं की ज्याच्या ऑपरेशनची कॉस्ट खूप जास्त आहे, या 10 बिमाऱ्यांमध्ये 5 लाखापासनं 35 लाखापर्यंतचा सगळा खर्च हा महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आम्ही तुम्हाला देतो आहोत, ज्यातनं कोणीही पैसे नाही म्हणून ऑपरेशन करू शकत नाही अशी अवस्था येणार नाही. आज आपण बघा, प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून या नागपूर शहरामध्ये गरिबांकरता घरं आपण बांधली. तुम्ही घरं जाऊन बघा, त्या ठिकाणी एखाद्या चांगल्या फ्लॅट स्कीमला लाजवेल अशा प्रकारची घरं आपण तयार केली आहेत. गरीबातल्या गरीबाला घर मिळालं पाहिजे हा आपला प्रयत्न आहे. अनेक वर्ष या नागपूर शहरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये झोपडपट्टीला मालकी हक्काचे पट्टे आम्ही देऊ असं सांगून 50 वर्ष काँग्रेसवाल्यांनी राज्य केलं, पण एकाही झोपडपट्टीला मालकी हक्काचे पट्टे ते देऊ शकले नाहीत. पण तुमच्या आशीर्वादाने हा देवाभाऊ मुख्यमंत्री बनल्यानंतर झोपडपट्टीला पट्टे वाटपाचा आपण निर्णय केला आणि आज झोपडपट्टीमध्ये मोठ्या प्रमाणात पट्टे वाटपाची सुरुवात आपण केली. आज सगळीकडे पट्टे वाटप चाललेलं आहे. आपल्या लक्षात आलं अनेक अडचणी आहेत. आपल्या एकात्मता नगर सारखा, आपल्या रमाबाई आंबेडकर नगर किंवा आपल्या तकियासारख्या भागामध्ये किंवा आमच्या मुन्नाजींच्या त्या भागामध्ये अनेक ठिकाणी झुडपी जंगल होतं, त्यामुळे त्यांना कधीच मालकी हक्काचे पट्टे दिले जाऊ शकत नव्हते. 8 वर्ष सुप्रीम कोर्टापर्यंत भांडलो, सुप्रीम कोर्टातनं ऑर्डर आणला आणि आता त्यांनाही मालकी हक्काचे पट्टे आपण या ठिकाणी देतो. या नागपूर शहरामध्ये 3 लाख लोकांना त्यांचं स्वतःच्या जमिनीची मालकी देण्याचं काम हे आपल्या माध्यमातून होत आहे. आज जमिनीची मालकी म्हणजे एखाद्याच्या जीवनामध्ये किती मोठं परिवर्तन आहे हे आपण समजू शकता. केवळ तेवढंच नाही तर नझूलचे पट्टेधारक असतील त्यांची आपण व्यवस्था केली. वेगवेगळ्या पद्धतीनं सरकारी अतिक्रमणकारक असतील त्यांनाही आपण पट्टे दिले. आणि मग असा देखील आपल्या लक्षात आलं की अनेक झोपडपट्ट्या खाजगी जमिनीवर बसलेल्या आहेत, त्याचे पट्टे कसे द्यायचे त्याचाही उपाय शोधून काढला. त्या जमिनी TDR मालकाला देऊन आम्ही अधिग्रहित केल्या आणि त्याही लोकांना आम्ही मालकी हक्काचे पट्टे देतो. जो खाजगी जमिनीवर बसलेला आहे त्यालाही त्याच्या जमिनीचा मालकी हक्काचा पट्टा आपण देतो. आणि एवढंच नाही तर त्यातला जो झोपडीत राहतोय, कच्च्या घरात राहतोय, त्याला प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत पक्क घर देण्याचा प्रयत्न देखील आपण करतोय. बंधू भगिनींनो, खरं म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारची कामं महानगरपालिकेच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून या नागपूर शहरामध्ये आपण केली.
नागपूरची मेट्रो ही खऱ्या अर्थानं आपल्याला मला सांगितलं पाहिजे की मेट्रो या ठिकाणी आल्यानंतर मी त्यावेळी नागपूर मेट्रो नावाची एक कंपनी तयार केली. या कंपनीला आपण या मेट्रो बांधण्याचं काम दिलं आणि मला या गोष्टीचा अभिमान आहे, देशामध्ये फास्टेस्ट, सर्वात वेगानं तयार झालेली मेट्रो ही नागपूरची मेट्रो आहे. त्याचा पहिला टप्पा झाला, आता दुसऱ्या टप्प्याचं काम चालू केलेलं आहे. ज्यावेळेस दुसऱ्या टप्प्याचा प्रस्ताव माझ्या पुढे आला त्यावेळी आमच्या फायनान्स विभागाने लिहिलं, हा दुसरा टप्पा फिजिबल नाही, हा करण्यात येऊ नये. मी म्हटलं तुम्हाला समजत नाही, नागपूर शहर मला जास्त समजतं. त्यांना ओव्हररूल केलं, दुसरा टप्पा केला. लोक म्हणायचे मेट्रोत लोक बसणार नाही. आज रोज 1 लाखापेक्षा जास्त लोक या मेट्रोमधनं ट्रॅव्हल करतायत आणि दुसरा टप्पा झाल्यानंतर 2 लाखापेक्षा जास्त लोक या मेट्रोमधनं या ठिकाणी ट्रॅव्हल करतील. केवळ मेट्रोच नाही, आता आपण ई बसेस या ठिकाणी आणतो. अशा पद्धतीनं आपण या संपूर्ण नागपूर शहरामध्ये दळणवळणाची व्यवस्था करतोय की कोणालाही प्रायव्हेट व्हेकल वापरायची नसेल तर त्याला वापरायची आवश्यकता पडणार नाही. नागपूरच्या कुठल्याही कोपऱ्यातनं कुठल्याही कोपऱ्यामध्ये तुम्हाला शासकीय अशा पद्धतीच्या महानगरपालिका आणि शासनाने तयार केलेल्या अशा प्रकारच्या दळणवळणाच्या साधनातनं त्या ठिकाणी जाता येईल. खरं म्हणजे अनेक गोष्टी या ठिकाणी मी सांगू शकतो, पण तुम्हालाही थंडी वाजते आहे, मलाही थंडी वाजते आहे आणि मला नक्की माहिती आहे तुमची जेवणं बाकी आहेत, त्यामुळे मी फार लांबलचक भाषण करणार नाही. पण आपण एक गोष्ट लक्षात ठेवा, खऱ्या अर्थानं या नागपूरमध्ये जर कोणी काम केलं असेल तर ते भाजपने महायुतीने केलेलं काम आहे, माननीय गडकरी साहेबांनी आम्ही केलेलं काम आहे. या नागपूरच्या कानाकोपऱ्यामध्ये आपण केलेलं काम तुम्ही पाहू शकता. त्यामुळे आता पुन्हा एकदा नागपूरची बागडोर ही महायुतीच्या हाती, भाजपाच्या हाती द्यायची आहे. तुम्ही विचार करा, एखादा दुसरा नगरसेवक निवडून आला, काय काम या ठिकाणी करणार आहे? लंगलंग काम आहे, काहीच करू शकत नाही. पण हे जे नगरसेवक या ठिकाणी आहेत, हे जे उमेदवार आहेत, या उमेदवारांच्या पाठीशी माननीय गडकरी साहेब आणि देवाभाऊ या ठिकाणी भक्कमपणे उभे आहेत. मी या ठिकाणी तुम्हाला सांगण्याकरता आलो आहे, हे उमेदवार जे या ठिकाणी आणलेले आहेत यांचा गॅरंटर हा देवाभाऊ आहे. यांच्या वॉर्डामध्ये एक एक काम करण्याची गॅरंटी ही मी या ठिकाणी घेतोय. यांच्या वॉर्डामध्ये एक एक आशा, आकांक्षा, अपेक्षा पूर्ण करण्याची गॅरंटी ही या ठिकाणी मी घेतोय. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे. तुम्हाला माहिती आहे, आम्ही जे बोलतो ते करणारे लोक आहोत.
मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक प्रचंड मोठं यश भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला मिळालं. हे यश मिळाल्यानंतर काही लोक म्हणायला लागले, आता भाजपवाल्यांना इतके आमदार मिळाले, आता हे पहिलं काम करतील, लाडकी बहीण योजना बंद करतील. एक वर्ष होऊन गेलं, लाडकी बहीण योजना सुरूच आहे. आणि लाडक्या बहिणींनो, तुम्हाला सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे, लाडकी बहीण योजना कोणीच बंद करू शकत नाही. पण मी माझ्या सगळ्या उमेदवारांना सांगतो, माझ्या होणाऱ्या नगरसेवकांना सांगतो, आता लक्षात ठेवा, आमच्या बहिणी तुम्हाला निवडून देणार आहेत, पण निवडून आल्यानंतर माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडकी बहीण ठेवू नका, त्यांना लखपती दीदी करा, लखपती दीदी. आता मोदीजींनी लखपती दीदीचा कार्यक्रम आणलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, मी गेल्या वर्षात 2025 मध्ये 50 लाख लखपती दीदी केलेल्या आहेत. आता पुढच्या 6 महिन्यात अजून 50 लाख करणार आहे. माझ्या महाराष्ट्रातल्या 1 कोटी बहिणी या लखपती दीदी होणार आहे. मी महाराष्ट्रात लखपती दीदी करत फिरेन आणि माझ्या दक्षिण पश्चिम मध्येच लखपती दीदी होणार नाही असं करू नका. त्यामुळे तुमच्यावर सगळ्यांवर ही जबाबदारी टाकून जातोय. माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना पुढच्या वेळेस मी येईल त्यावेळेस लखपती दीदीच्या लाईनीमध्ये तुम्ही उभं करा. माझ्या या बहिणीच या ठिकाणी खऱ्या अर्थानं आमच्या अर्थव्यवस्थेचा आधार म्हणतील. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मी तुम्हाला एवढीच विनंती करतो, जे केलंय ते तुमच्या समोर आहे, जे राहिलंय ते करण्याचा संकल्प आहे, त्याची ताकद आहे, त्या संदर्भातलं विजन आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा या महानगरपालिकेमध्ये आपल्या भारतीय जनता पार्टीचं महायुतीचं सरकार आणायचं आहे. आणि दक्षिण पश्चिम नागपूरमध्ये तर मी तुम्हाला एवढीच विनंती करतो, मागच्या 3च राहून गेले होते, राहिले होते ना 3 जयतळ्याचे, आता ते 3ही राहणार नाही. आता 100 पैकी 100 मार्क हे दक्षिण पश्चिमला आपल्याला मिळवायचे आहेत. सगळ्यांचा सुपडा साफ करत दक्षिण पश्चिमच्या सगळ्या जागा या भारतीय जनता पक्षाच्या आपल्याला निवडून आणायच्या आहेत. आणि म्हणून तुम्हाला एवढीच विनंती करतो, 15 तारखेला मतदान आहे.
मतदान केंद्रावर गेल्यानंतर फार डोकं चालवू नका, म्हणजे डोकं खूप आहे तुम्हाला, चालवायचं असेल तर चालवा, पण शॉर्टकट सांगतो आहे, गेल्याबरोबर मशीनवर कमळ कुठे कुठे आहे पहा. प्रभागात 4 वोट आहेत, त्यामुळे 4 वोट द्यायचे आहेत. जिथे कमळ दिसेल त्या ठिकाणी बटन दाबा, फार विचार करू नका. 15 तारखेला कमळाची चिंता तुम्ही करा, 16 तारखेपासनं 5 वर्ष तुमची चिंता आम्ही करू. हा देवा भाऊ करेल हा विश्वास तुम्हाला देतो. आणि मला हा पूर्ण विश्वास आहे या दक्षिण पश्चिम नागपूरचे आपले कार्यकर्ते, आपली टीम, आपले पदाधिकारी आणि आपले जुने काही नगरसेवक, खरं म्हणजे काही नगरसेवकांना आम्ही यावेळेस तिकीट देऊ शकलो नाही, त्यांचं काम चांगलं होतं, तरी देखील काही नवीन लोकांना संधी दिली पाहिजे म्हणून काही नवीन लोकांना देखील आम्ही संधी दिली. पण जुने असतील, नवीन असतील, पदाधिकारी असतील, असे सगळे मिळून या ठिकाणी या दक्षिण पश्चिम नागपूरमध्ये एक विक्रमी अशा प्रकारचं यश आपण संपादित करा अशी विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
भारतीय जनता पार्टीचा जय असो.